भेटायला खास आलो होतो. मी आल्यामुळे इथे बाकीचे आजूबाजूला जवळ आहे सगळं आले. आज कुठलीही राजकीय चर्चा इथे झालेली नाही आहे. फक्त बऱ्याच वर्षांनी विजयदादांना मी भेटलो. मग मी येणार म्हणून सांगितलं, त्यांनी भोजनासाठी बाकीच्या लोकांना इथे बोलवलं. आज राजकीय कुठलीही चर्चा आम्ही इथे केलेली नाहीये. पण ही ही भूमी अशी आहे अकलूजची, इथे महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडीमध्ये अलाटणी देण्याची कामगिरी या भूमीने केलेली आहे. माझी अपेक्षा आहे याच्या पुढे ती व्हावी एवढंच. मी याच्यापेक्षा मी मी याच्यापेक्षा जास्त काही बोलणार
आपण आपण
नाही नाही
नाही
माढ्याची जागा मागितलेली
माढ्याची मागितली
ती
होती.
होती.
मागितलेली आहे ना मागितलेली आहे नाही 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 चर्चाच झाली नाही
मग त्या दृष्टीने काही चर्चा?
म्हणजे आज एवढी इंडिया आघाडीची मोठी सभा आहे. महाराष्ट्रातून रणशिंग फुंकलं जाणार आहे. ते सोडून आपण आलात.
आपण समन समन्वयक आहात त्याचे.
नाही नाही, मला मान्य आहे, पण इंडिया आघाडीची जी मिटिंग आहे, मी माननीय शरद पवार साहेबांना विचारून या ठिकाणी आलेलो आहे. ती माझी अशी खाजगी बैठक आहे, मी आज गैरहजर राहणार आहे.
मग पवार साहेबांनीच पाठवलं होतं.
पाठवलं नाही. पवार साहेब कशाला पाठवतो मला कोण पाठवू शकतं? पाठवलं बिठवलं नाहीये. पण अ, आज महाराष्ट्राच्या दृष्टिकोनावर इंडिया आघाडीमध्ये प्रमुख म्हणून अ, पवार साहेबांकडे आम्ही बघतो आणि पवार साहेबांचे आदेश पाळतो. दोन नंबरला आम्ही उद्धव ठाकरे यांना त्या ठिकाणी अधिकारवाणीने सांगू शकतो किंवा ते आम्हाला अधिकारवाणीने बोलू शकतात. पण मला वाटतं की या ठिकाणी राजकारणामध्ये पुढल्या अ, दहा पंधरा दिवसामध्ये संपूर्ण मोठा बदल होईल एवढंच सांगतो.
ओके.